मंगेशजी नमस्कार.
सर नमस्कार सर.
न- नमस्कार नमस्कार. आता तुम्ही
सर मना मनापासून आभार सर, आपले मनापासून आभार.
नाही नाही, आभाराचा काही प्रश्न नाही. आपल्या सर्वांची कामं आहेत, ज्यांचे जे अधिकार आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे, त्यांना मिळवून दिले पाहिजे. त्याच्यात काहीही आभार मानण्यासारखं नाही आहे.
सर मनापासून आभार आपले.
Thank you thank you. आज त्यांना इथं पोहोचल्यानंतर रेशन कार्ड आणि त्यांच्या ओळखीच्या अनुषंगाने जे पुरावे आपण ग्राह्य धरतो ते सगळे मिळवून देण्यासाठी तहसीलदार सातारा यांनी पुढाकार घेतलेला आहे.
Yes sir. Yes
त्यांच्या हातामध्ये आत्ता माझ्या हस्ते त्यांनी ते रेशन कार्ड असेल, त्यांचं नॅशनॅलिटी सर्टिफिकेट असेल, हे आत्ता त्यांना डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, हे त्यांना दिलेलं आहे. आणि याच्यानंतर आधार कार्ड जे त्यांचं मागच्या आगीमध्ये जळालेलं आहे ते पण पुनरुज्जीवित करण्याचं किंवा त्याच्यावरनं त्याचा डेटा काढून पुन्हा त्याचं प्रिंट करून त्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
yes sir, yes
Okay okay, thank you.
sir, तुमच्यासारखे संवेदनशील अधिकारी असतील तर मला वाटतं एकही नागरिक हा वंचित राहणार नाही सर सगळ्या सेवांपासून.
नाही नाही, आज याच्यामध्ये एकच चांगली बाब आहे.
तुमच्या मनापासून मनापासून आभार सर, मनापासून आभार.
Thank you thank you Mangeshji.
मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना देखील आपल्या संवेदनशील विषयी सांगतो आणि अ, तुम्ही कशा पद्धतीनं सुमोटो या सगळ्या अ, त्या आपल्या माऊलीला आणि त्या लहान बाळाला मदत करण्यासाठी जे जे काही अ, हाती घेतलंय ते सगळे प्रयत्न मी साहेबांपर्यंत पोहोच करतो.
जरूर,
पुन्हा एकदा आभार मनापासून sir.
धन्यवाद धन्यवाद. Thank you thank you Mangeshji.